माणदेशाच्या मातीत असे हिरे जन्माला यावेत, ॲडव्होकेट धनंजय पाटील. आटपाडीत पत्रकार प्रतिनिधी सदाशिव पुकळे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान. विभूतवाडी, तालुका आटपाडी गावचे सुपुत्र व दैनिक केसरीचे तालुका प्रतिनिधी सदाशिव पुकळे यांना वर्षभरामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल दैनिक केसरीच्या संपादक व जाहिरात विभागाने सांगली येथील झालेल्या मीटिंगमध्ये सन्मान करण्यात आला. दैनिक केसरी वृत्तपत्र समूहामार्फत सांगली येथे सदाशिव पुकळे यांचा सन्मान करण्यात आला होता. त्याचंच औचित्य साधून आज आटपाडीकरांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट धनंजय पाटील म्हणाले की, आटपाडीत असे आणखी हिरे जन्माला यावेत असे पुकळे यांचा सत्कार करताना उद्गार काढले. या प्रसंगी ॲडव्होकेट धनंजय पाटील, शहाजी बापू जाधव, शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष संजय कबीर, युवा सेना नेते मनोज नांगरे पाटील, विमा प्रतिनिधी शिवाजीराव चव्हाण पाटील, डॉक्टर बाळासाहेब माने दिघंची, युवा उद्योजक सुभाष चोपडे, दैनिक पुढारी पत्रकार शिवानंद क्षीरसागर, दैनिक जनमतचे पत्रकार सुधीर पाटील, योगेश पाटील उपस्थित होते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.